राम राम मंडळी. तर देखा आज आमना गावले पाणी चालू शे आणि काय जास्त पाणी नाही शे, झिमझिम चालू आहे. आणि मी तुम्हाला देखा समोरला कॅमेरा मी आणि इकडे देखा मालक बसेल शेतस. पाऊस चालू शे, त्यामुळे टाइमपास चालू आहे. तर चला मी तुम्हाला देखा समोरला व्हिडिओ मध्ये. तर देखा मालक इकडे बसेलतच. पाऊस चालू आहे, बाहेर बाहेर निघता येत नाही, त्यामुळे टाइमपास म्हणजे काहीतरी.
जर अभ्यास चालू होता मग.
<laughs> आता अभ्यास चालू आहे.
<laughs>
आता कसा ना अभ्यास करा ना तुम्ही. <laughs> तर चला मी तुम्हाला आता देखाडस बाहेरला वातावरण. तर देखा इकडे असा पाऊस चालू आहे आणि काय जास्त पाऊस नाही आहे, झिमझिमच आहे, काय जोरमा नाही एवढा. पण आज दुपारपासून असं वातावरण चालू आहे. आणि आई समोर आहे म्हणे तुळस माय आणि त्यांना मग ठेवले महादेव बाप्पा. तर म्हणे तुळस माय कशी ते पण सांगा. आणि त्या बाहेर असा झिमझिम पाऊस चालू आहे, काय जोरमा नाही एवढा, पण झिमझिम शे, पण काहीच काम करता येई नाही राहणं, बाहेरही जाता येई नाही राहणं. आणि थंड वातावरण आहे पूर्ण आणि पाण्याला काही जास्त जोर नाही आहे. असा पाणी तुमच्याकडे पण चालू आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुढला व्हिडिओ मला लवकरच भेटू, तोपर्यंत राम राम. तर असं शे आमना गावले पाणी चालू आहे रिमझिम. तर तुमनाकडे पण असंच पाणी शे का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही कुठून बोली राहणार ते पण सांगा. तर देखील बाहेर असं मस्त वातावरण आहे, थंडगार वातावरण आहे मस्त. आणि पाऊसनं वातावरण तर राहणं म्हणजे एकदम आनंदच होस. तर छोटासा व्हिडिओ होता आज, कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.